जयसिंगपूरमध्ये गुंडगिरीवर पोलिसांचा अंकुश, चाकू हल्ल्याच्या आरोपीला घटनास्थळी गी- नेऊन पंचनामा. जयसिंगपूर शहरातील अकराव्या गल्लीत घडलेल्या चाकू हल्ल्याच्या प्रकरणात पोलिसांनी प्रमुख आरोपीला घटनास्थळी नेऊन पंचनामा करत फेरफटका मारल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये दिलासा व्यक्त होतोय. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींवर पोलिसांचा धाक कायम ठेवण्यासाठी ही कारवाई महत्वाची ठरली. शनिवार दिनांक सहा रोजी किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून दारू पिण्यासाठी पैसे दे या कारणावरून भांडण पेटलं आणि त्याचे चाकू हल्ल्यात रूपांतर झालं. या हल्ल्यात आकाश नलवडे व शाहरुख मुजावर दोघे जखमी झाले. या घटनेनंतर पोलिसांनी संशयित आरोपी पुंडलिक गोविंद गाडीवडर, वय तीस, राहणार तेरावी गल्ली, जयसिंगपूर यांचा शोध सुरू केला. जयसिंगपूर पोलिसांच्या पथकानं सोमवार दिनांक आठ रोजी मिरज बसस्थानकाजवळ सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. शुक्रवार दिनांक बारा रोजी दुपारी दीडच्या सुमारास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पी एस I Urmila Khot, Pravin Mane तसेच पोलीस कॉन्स्टेबल रुपेश कोळी व बाळासाहेब गुत्ते यांनी गाडीवडरला घटनास्थळी नेऊन पंचनामा केला. पोलीस ठाणे ते घटनास्थळ, त्यानंतर क्रांती चौक मार्गे पुन्हा पोलीस स्टेशन असा आरोपींचा फेरफटका मारण्यात आला. या कारवाईमुळे जयसिंगपुरात शहरात पोलीस प्रशासनाचा गुन्हेगाराविरोधातील ठाम पवित्रा स्पष्ट झाला. नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबत विश्वास वाढल्याचं चित्र दिसतंय.